सगळे लोक काल आणि आज सुद्धा निवडणूक अधिकारी आणि आयुक्तांच्या भेटीस गेले. खरं तर हे सगळे लोक हे फक्त यांच्या खुर्च्या गेल्यामुळे ह्यांना मिरच्या लागलेल्या आहेत आणि त्यामुळे हे सगळे लोक एकत्र आले. ज्यांची विचारधारा वेगळी, ज्यांचा पक्ष वेगळा, ज्यांचा झेंडा वेगळा, ते सगळे लोक पुन्हा फक्त खुर्चीच्या अजेंड्यासाठी एकत्र आलेले आहेत. त्यामुळं खुर्चीच यांचा झेंडा आहे, सत्ता हाच यांचा अजेंडा आहे, परंतु महाराष्ट्रातल्या मतदारांनी मात्र ह्यांना कोलदांडा मारलाय. त्यामुळं ह्या लोकांची ही शेवटची फडफड सुरू आहे. हे जे सगळे लोक आज एकत्र आलेले आहेत ना, ते पाण्या वाचून मासा जसा तडफडतो त्याप्रमाणे सत्ते वाचून ह्या लोकांची फडफड चालू आहे आणि ती फडफड दूर करण्यासाठी सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी हे निवडणूक आयुक्तांच्या भेटीला गेलेले आहेत. मला आज त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की अरे बाबांनो, लोकसभेच्या निवडणुकांमध्ये याच मतदार याद्यांवर तुम्ही निवडून आलात, तुमचे खासदार जास्त निवडून आले तेव्हा मतदार याद्या तुम्हाला चांगल्या होत्या आणि केवळ 6 महिन्यांच्या नंतरच्या विधानसभा निवडणुकांमध्ये तुम्हाला पराभवाचा सामना करावा लागला. मग लगेच निवडणूक याद्या वाईट, मग लगेच निवडणूक आयोग वाईट, मतदार याद्या वाईट, अशा पद्धतीचं फेक नॅरेटिव्ह आणि रडगाणं तुम्ही किती दिवस चालवणार आहात? खरं तर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे डरकाळी फोडायचे. काही दिवसापूर्वी ह्या लोकांनी हंबरडा फोडला आणि आता ते 2 दिवसापासून रडारड करतायत. थोड्या दिवसांनी हे म्यावम्याव जरी करायला लागले ना तरी सुद्धा आम्हाला आश्चर्य वाटणार नाही. पण विसरू नका, खरा शिवसैनिक हा रडणारा नसतो, तो लढणारा असतो. आणि तेच लढण्याचं काम, भगव्यासाठी लढण्याचं काम, धनुष्यबाणाच्या सन्मानासाठी लढण्याचं काम, शेतकऱ्यांच्यासाठी, कामगारांच्यासाठी, गरिबांच्यासाठी, दलितांच्यासाठी, लाडक्या बहिणींच्यासाठी लढण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेब करतायत, 24 तास करतायत. म्हणून मतदार आणि जनता त्यांच्यासोबत आहे. अशा पद्धतीनं फक्त रडगाणं गाऊन कधीच जनता सोबत राहत नसते. आणि त्यामुळेच मला असं वाटतंय की ह्या सगळ्या विरोधी पक्षांचं असं चाललंय की रोग रेड्याला आणि इंजेक्शन पखालीला असं चाललंय. अरे बाबांनो, तुमची जनतेशी नाळ तुटली आहे, तुम्हाला जनतेच्या समस्या कळत नाहीयेत. आणि दुसऱ्या बाजूला महायुती सरकार, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब अत्यंत संवेदनशील पद्धतीनं जनतेच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवतायत, थेट त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवतायत, म्हणून त्यांचं नेतृत्व जनतेला भावतंय. आणि मला एवढंच सांगायचंय, की चाणक्यांचं एक सुप्रसिद्ध असं विधान आहे की जब पूरा विपक्ष एक हो जाए तो समझ लेना की राजा ईमानदार है. आणि आज हे सगळे विरोधी पक्षाचे लोक एकत्र आले आहेत, याच्यावरून महाराष्ट्राच्या जनतेला कळतंय की महायुती सरकार आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, हे अत्यंत प्रामाणिकपणानं जनतेच्या समस्या सोडवतायत, लोकहिताचे निर्णय घेत आहेत आणि त्यामुळं जनता विरोधी पक्षाच्या या रडगाण्याला भाव देणार नाही, ती महायुतीच्याच सोबत उभी राहील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पुन्हा प्रत्येक ठिकाणी भगवा झेंडा फडकेल आणि महायुतीचंच सरकार प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये येईल याचा आम्हाला आत्मविश्वास वाटतो.
ते कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आणि निवडणूक आयोगाकडे गेल्याच्या नंतर परत यांनी मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, परत मतदानाची आकडेवारी वेगळी वेगळी आहे असे आरोप केले, त्याबद्दल काय वाटतं?
खरं तर बघा की निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे आणि ती स्वायत्त संस्था भारतीय संविधानानं जे अधिकार त्यांना दिलेत त्या पद्धतीनं काम करते. पण यांचं कसं झालंय की आपला पराभव पचवता येत नाही म्हणून हे दुसऱ्या कोणाला तरी दोष देण्याच्या नादात एका संविधानात्मक स्वायत्त संस्थेवरती संशय कल्लोळ उभा करत आहे. मला या लोकांनी सांगावं की कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं की मग निवडणूक आयोग, मतदार याद्या, ईव्हीएम चांगलं असतं. तेलंगणामध्ये रेवंत रेड्डींचं काँग्रेसचं सरकार आलं मग तिथे व्हीव्हीपॅट नसताना ईव्हीएम चांगला, मतदार याद्या चांगल्या, निवडणुका चांगल्या, निवडणूक आयोग चांगला. आणि फक्त महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीनं त्यांना पराभवाचा सामना करावा लागला की मग लगेच निवडणूक आयोगावरती दोष देऊन हे मोकळे होणार. या लोकांचं वागणं हे नाचता येईना अंगण वाकडे आणि चूल पेटेना पण ओली लाकडे अशा पद्धतीचं चाललंय. बाबांनो, आता तरी आत्मपरीक्षण करा, लोकांसाठी काम करा, नाहीतर या विधानसभेच्या निवडणुकांच्या मध्ये 100 जागा लढवून 20 वर आलात, आता महापालिकाच्या निवडणुकांच्या मध्ये तुम्हाला भोपळा सुद्धा फोडता येणार नाही. तो गालिबचा एक शेर आहे ना की उम्र भर गालिब मैं यही भूल करता गया, धूल चेहरे पे थी मैं आईना साफ करता गया. अशाच पद्धतीनं स्वतःच्या चुका त्याचं आत्मपरीक्षण न करता आपण तिकीटं देण्यामध्ये चुकलो, लोकांच्या समस्या सोडवून न घेता आपण फक्त फेसबुक लाईव्ह करत बसलो, या सगळ्या गोष्टी समजून न घेता निवडणूक आयोगावरती आरोप करणं म्हणजे ही शुद्ध धूळफेक आहे असं मला तरी वाटतं.
काल परत रावसाहेबांनी भुमरे साहेबांवरती आरोप केले की त्यांनी 20,000 मतदान बाहेरून आणलं आणि ते हे केलं, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, त्याच वेळेला आदरणीय भुमरे साहेबांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की त्यांच्या मतदारसंघामधून जे लोक नोकरीसाठी, शिक्षणासाठी बाहेरगावी गेलेले होते, अशा मतदारांना मतदान करण्यासाठी ते आपल्या मतदारसंघात घेऊन आले. खरं तर प्रत्येक मतदारसंघाच्या मध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक कारणांनी स्थलांतर होत असतं. काही लोक शिक्षण घेण्यासाठी बाहेरगावी जातात, काही लोक नोकरी करण्यासाठी बाहेरगावी जातात. पुणे असेल, मुंबई असेल, अशा औद्योगिक शहरांच्या मध्ये महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातले हजारो तरुण हे नोकरी व्यवसायासाठी येऊन राहतात, परंतु त्यांचं नाव हे गावाकडच्या मतदार यादीमध्ये असतं. मग जो एक सक्षम आणि जागरूक लोकप्रतिनिधी असतो तो अशा स्थलांतरित मतदारांना आपल्या मूळ गावी जिथे मतदार यादीमध्ये त्यांची नोंद आहे तिथे मतदानासाठी घेऊन जाणं याच्यामध्ये चुकीचं काय आहे? त्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलंच आहे. संजय राऊतासारखी काही लोक हे अतिशय निर्बुद्धपणाने बडबड करत असतात. हे सगळे आत्मविश्वास हरवलेले लोक आहेत. त्यांना माहिती आहे की आपल्याला महाराष्ट्राची जनता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भीक घालणार नाही. त्यामुळे आता पंचायत राज्य समितीच्या ज्या काही निवडणुका आहेत, मग ती जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महापालिका असेल, नगरपालिका असेल, तिथे हरल्यानंतर आता काहीतरी कारण द्यायला हवं ना, त्याच्यामुळे ते आतापासून त्या कारणांचा शोध करतायत. हे आत्मविश्वास हरवलेले पराभूत मानसिकतेचे लोक आहेत आणि त्यांचा हा फक्त नुसता रडारड आणि रुदालीचा ड्रामा सुरू आहे.
ताई साहेबांचं काम बघता एक एक दिवस साहेब आणखीन पण चांगले चांगले निर्णय घेतात. काल जो त्यांनी रमाई आंबेडकर नगर वगैरे आणि कामगार नगरचे जे जोडले, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
होय, आम्हाला अभिमान वाटतो की आमचे नेते, शिवसेनेचे मुख्य नेते, संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या विकासाचा रथ या महायुती सरकारमध्ये अत्यंत गतिमान आहे. कालच महायुती सरकारने रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगर इथे 17,000 घरांच्या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं. काल 14 ऑक्टोबर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे धम्मचक्र प्रवर्तन केलं त्या पावन दिवशी रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरमधील माझ्या दलित बांधवांच्यासाठी घरं देणाऱ्या प्रकल्पाची सुरुवात झाली. कारण रमाबाई आंबेडकर नगर हे फक्त एक नगर नाहीये, तर ते न्यायाच्या चळवळीचं प्रतीक आहे, अन्यायाविरोधाच्या जागृतीचं प्रतीक आहे आणि दलित अस्मितेचा आणि जागृतीचा आवाज आहे.
तिथे अनेक वर्ष जो प्रकल्प रखडलेला होता, पृथ्वीराज चव्हाणांच्या काळामध्ये जिथं फक्त कागदी घोडे नाचवले गेले, काहीच काम केलं नाही, तिथल्या माझ्या समाज बांधवांना बेघर म्हणजे त्याच परिस्थितीमध्ये खितपत ठेवलं गेलं. आज त्यांना न्याय देण्याचं काम महायुती सरकारच्या माध्यमातून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब करत आहेत. आणि त्यामुळं आज आम्हाला अत्यंत अभिमान वाटतो की हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी जे स्वप्न बघितलं होतं, मुंबई झोपडपट्टी मुक्त करायचं, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब काम करत आहेत. येणाऱ्या काही दिवसांच्या मध्ये 2 लाखांपेक्षा जास्त घरं ही मुंबईमधल्या झोपडपट्टीवासियांना, सफाई कामगारांना, पोलिसांना, मागासवर्गीयांना, लाडक्या बहिणींना दिली जातील आणि मराठी माणूस हा मुंबईच्या बाहेर जाण्याची प्रक्रिया थांबेल. ज्या लोकांनी आयुष्यभर फक्त मराठी माणूस आणि मराठी भाषेवरती फक्त आपल्या राजकारणाची पोळी भाजून घेतली, परंतु मराठीसाठी काहीच केलं नाही ना, त्यांना सक्षमपणे उत्तर देण्याचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, महायुती शासनाच्या माध्यमातून होत आहे. रमाबाई आंबेडकर नगरमध्ये जी 17,000 घरं होत आहेत, तिथे सन्मानानं जे बांधव राहायला जातील ना, तो खऱ्या अर्थानं सामाजिक परिवर्तन आणि सामाजिक समतेच्या नव्या लढ्याची ती सुरुवात असेल. त्यांना मग घरभाडं देणं असेल किंवा सरकारी यंत्रणांच्या माध्यमातून तो रखडलेला गृहप्रकल्प गतिमान असेल, त्या प्रत्येक वेळेला संवेदनशीलपणे आणि तत्परपणे निर्णय घेण्याचं काम हे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनता आणि ह्या मुंबईमधला समस्त मराठी माणूस त्यांना दुवा देत आहे, कारण हक्काच्या घरांचं स्वप्न आज महायुतीच्या माध्यमातून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या समर्थ नेतृत्वाच्या माध्यमातून साकार होत आहे.
काही राऊत साहेब रोज सकाळी उठले की निवडणूक आयोगावरती टीका करत असतात, निवडणूक आयोगांवरती भाष्य करत असतात, तर ते भाष्य करताना त्यांना असं कधी वाटत नाही का किंवा त्यांच्या नेत्यांना असं कधी वाटत नाही का की आपण रोज सकाळी फेसबुक लाईव्ह येणं, मीडियासमोर येऊन आरोप करण्यापेक्षा कुठेतरी आपण एक लिगली निवडणूक आयोगाच्या अपोजिट गेलं पाहिजे, हे असं वाटत नसेल का? जर तसं वाटत नसेल तर ते फक्त जनतेची एक मनोरंजनात्मक स्क्रिप्ट तयार करतायत असं वाटतं तुम्हाला?
खरं तर राऊत असतील किंवा उबाठा, त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार हे कधीच मोडीत काढलेले आहेत. ते तर आता काँग्रेसचा वारसा चालवत आहेत. त्यामुळे देशामध्ये जो काही राजकीय ड्रामा राहुल गांधी किंवा काँग्रेस करत आहे ना निवडणूक आयोगावरती संशय घेण्याचा, त्याचाच वारसा हे लोक राज्यामध्ये पुढे चालवत आहेत. राहुल गांधींनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि तेव्हा एका पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते स्पष्ट म्हणाले ना की लोकशाही वाचवण्याचं काम माझं नाहीये, मी फक्त आरोप करणार कारण मी विरोधी पक्षनेता आहे. अगदी त्याच पद्धतीनं महाविकास आघाडीतले हे सगळे नेते मंडळी फक्त आरोप करतायत. जर यांच्याकडे खरेच पुरावे असतील तर मग हे न्यायालयात का जात नाही? जर यांच्याकडे खरेच पुरावे असतील तर जे शपथपत्र ह्यांना निवडणूक आयोगाने मागितलं ते शपथपत्र हे लोक का देत नाहीत? म्हणजे समजा एखाद्याला बरं वाटत नसेल तर घरामध्ये बसून माझं हे दुखतंय ते दुखतंय म्हणण्यापेक्षा डॉक्टरांच्याकडे गेलं तर तुम्हाला औषध मिळेल ना. मग जर खऱ्याच पद्धतीने जर अशा काही त्रुटी असतील, जर अशा काही चुका असतील आणि तुमच्याकडे जर त्याचे पुरावे असतील तर जा पोलिसांच्या मध्ये, जा न्यायव्यवस्थेमध्ये. परंतु या लोकांना कुठल्याही पद्धतीनं या गोष्टी करायच्या नाहीयेत, कारण त्यांच्याकडे सबळ पुरावे नाहीयेत. त्यांना फक्त आपल्या पराभवाचं खापर हे कुणावर तरी फोडायचं आहे आणि त्यासाठी ते या पद्धतीचा पॉलिटिकल फार्स उभा करत आहेत. पण महाराष्ट्राची आणि देशाची जनता सुज्ञ आहे आणि ते यांच्या राजकीय नौटंकीला अजिबात बळी पडणार नाही.